जगाला शांतीचा संदेश देणारे करुणामय भगवान बुद्धांना वंदन करतो. आदरणीय मंच व इथे महाबोधी महाविहार मुक्तीची जी सभा आहे त्यासाठी जमलेले सर्व मंडळी, सर्वप्रथम जे भिक्षू आपल्या गयाला ह्या आंदोलनामध्ये आंदोलन करत आहे मुक्तीसाठी, त्यांना मी वंदन करतो, त्यांना मी सॅल्यूट करतो. आणि हा जो ॲक्ट आहे, मला वाटतं जे थोडंफार मी वाचलं, 1947 किंवा 48चा एक नियम आहे. त्या ॲक्टमध्ये असं आहे की 9 सदस्य असतात आणि त्याच्यापैकी 4 सदस्य हे हिंदू आहे आणि 4 सदस्य हे बौद्ध आहे. आणि तिथचा जो जिल्हाधिकारी आहे तो जर हिंदू असेल तर तो पण त्या याच्यामध्ये असतो ट्रस्टीमध्ये. तर हा नियमच एक प्रकारे अन्यायकारक नियम बनवला आहे. माझं त्या दिवशी आंबेडकर चौकामध्ये पण जे आंदोलन झालं तिथे पण मी म्हटलं होतं की ज्या प्रकारे कोणत्या पण चर्चमध्ये कोणता पण इतर धर्माचा व्यक्ती नसतो, ज्या प्रकारे शीख धर्माच्या गुरुद्वारामध्ये इतर धर्माचा व्यक्ती नसतो, ज्या प्रकारे अयोध्यामध्ये पण जे काही ट्रस्ट आहे त्याच्यामध्ये इतर धर्माचा व्यक्ती नसतो, तर तुम्ही फक्त बौद्ध धर्मासोबतच असा अन्याय का बरं करत आहे? काल बलराज भाऊसोबत बोलताना एक विषय आम्ही चर्चा केली, तर बलराज भाऊचं असं म्हणणं होतं की जेव्हा हा ॲक्ट आला तेव्हा बौद्ध जे कन्वर्ट मोठे आपल्या आंबेडकर साहेबांच्याद्वारे बौद्ध धर्मामध्ये प्रवेश झाला होता, तर त्यावेळेस जेव्हा हा ॲक्ट होता तेव्हा ही संख्या कमी होती. तर होऊ